तुम्ही सुप्रिया सुळेंच्या गाडीवरती 3 प्लास्टिकच्या बाटल्या भिरकवल्या. सदावर्तेंनी हायकोर्टात सांगितलं सुप्रिया सुळेंच्या गाडीवर हल्ला झाला. तुम्हाला 4-4 किलोमीटरपर्यंत हॉटेल उघडं भेटलं नाही, प्यायला पाणी भेटलं नाही, शौचालयामध्ये पाणी भेटलं नाही, बसायला जागा भेटली नाही, झोपायला जागा भेटली नाही, म्हणून तुम्ही रस्ता रोको केला. पण गुणरत्न सदावर्तेंनी हायकोर्टात सांगितलं की आंदोलकांनी हमीपत्रामध्ये दिलेल्या गोष्टींना तिलांजली दिली आणि आंदोलक हे ॲग्रेसिव्ह झालेत, रस्त्यावर उतरलेत, ते कुणालाही आवरत नाहीयेत, त्यांनी रस्ता रोको केलाय, त्यांनी रेल्वे स्थानक जाम केले, ते पोलिसांना जुमानत नाहीयेत. तुम्ही हे का केलं हे सांगितलं जात नाहीये, पण तुम्ही काय केलंय हे आज हायकोर्टामध्ये सांगितलं गेलेलं आहे. आम्ही शांततेतच होतो, मात्र आडव्यात आम्हाला अगोदर ते गेले होते आणि मग आंदोलक गेले होते. ही भूमिका मांडायला कदाचित मराठा आंदोलकांचे वकील विसरले किंवा मग असं म्हणता येईल की आजचा हायकोर्टामध्ये 5 वकिलांनी जो डाव खेळला तो सुनियोजित डाव होता. म्हणजे बघा, आज सकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत अजित पवार, एकनाथ शिंदे, मराठा समितीचे उपसमितीचे अध्यक्ष असणारे राधाकृष्ण विखे पाटील, शिवेंद्रराजे भोसले, शिंदे समिती सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक झाली. आपला अंदाज असा ठरला की मनोज जरांगेंनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्यांबाबत तोडगा काढण्यासाठी आजची ही बैठक झाली. मात्र पुढच्या 2 ते 3 तासांमध्येच बातमी कळते की 4 ते 5 वकिलांनी मनोज जरांगेंच्या आंदोलनाविरोधात हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे. कदाचित याची माहिती मनोज जरांगेंना नव्हती की आपल्या आंदोलनाच्या विरोधामध्ये हायकोर्टात याचिका गेली आहे, नाहीतर इकडून मराठा आंदोलकांचे वकील सुद्धा आज हायकोर्टामध्ये आपली बाजू मांडू शकले असते. मात्र ठरवून झाला खेळ झाला आणि राखीव डाव खेळला गेलाय असं म्हणायला हरकत नाहीये. आज मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा चौथा दिवस होता. शिष्टमंडळातील सरकारमधील कुठलाही मंत्री आतापर्यंत मनोज जरांगेंना भेटला नाही. अख्खा आंदोलक, अख्खा मराठा समाज महाराष्ट्रातील सरकारकडे पाहतंय कोणत्या आशेने की ते आज, उद्या, परवा एखादा तरी मनोज जरांगे म्हणतात त्या मागण्यांचा प्रस्ताव घेऊन येतील. मात्र इथे सरकारने सगळी उलटी चाल खेळली का असा प्रश्न तयार झालाय. इकडे मनोज जरांगेंच्या मागण्यांबाबत तोडगा काढण्यासाठी हे आंदोलक कसं गुंडाळता येईल यासाठी सरकार अगोदर हायकोर्टात गेलंय आणि याची कानोकान कुणाला खबर सुद्धा लागली नाही. आज हायकोर्टामध्ये जे घडलेलं आहे ते धक्कादायक आहे. कारण म्हणजे इकडून मराठा आंदोलकांची बाजू मांडण्यासाठी वकीलच अगोदर तिथे नव्हते आणि जोपर्यंत हस्तक्षेप याचिका दाखल होत नाही तोपर्यंत हायकोर्टाने आंदोलकांच्या वकिलांना बोलून सुद्धा दिलं नाही आणि जेव्हा ते बोलायला लागले तोपर्यंत परिस्थिती बरीचशी हाताबाहेर निघून गेली होती. जे काही करायचे ते सरकारला करायचे, पण सरकारचे हात बांधलेत आणि म्हणून हायकोर्टाला मध्ये घेऊन तुम्ही फक्त म्हणा आंदोलकांना वेशीवरच अडवा, तुम्ही फक्त म्हणा की मनोज जरांगेंचं आंदोलन बंद करा आणि मराठ्यांना मुंबईच्या बाहेर काढून द्या, तुम्ही फक्त आदेश द्या, आम्ही लगेच कारवाई करू, ही राज्य सरकारची भूमिका आहे. म्हणजे हायकोर्टाच्या आडून सरकारच डाव खेळणार आणि फक्त आणि फक्त पुढचा फ्रंट हा हायकोर्टाला देणार, अशी काहीची आजची रणनीती होती का, असा प्रश्न या निमित्तानं तयार झालेला आहे. आज हायकोर्टामध्ये बऱ्याचशा घडामोडी घडलेल्या आहेत. हे आंदोलनच उलथवलं जावं यासाठीची पूर्ण तयारी या 5 वकिलांनी केली होती. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी तर कळस गाठला. या आंदोलनासाठी उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे रसद पुरवत असल्याचा पहिला आरोप केला. आंदोलनाच्या बहाण्याने गाड्यांमध्ये देशी दारू आणली जाते हा दुसरा आरोप गुणरत्न सदावर्तेंनी केला. तिसरा, आमरण उपोषणास मनोज जरांगेंच्या परवानगीच नव्हती, मात्र मनोज जरांगे आता पाण्याचा एक थेंबही घेत नाहीये आणि त्यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. म्हणजे त्यांनी हमीपत्रामध्ये ज्या अटी आणि शर्ती घालून दिल्या होत्या त्याचं उल्लंघन केलंय असं सदावर्ते कोर्टात सांगताय. आणि हेच सदावर्ते नामक व्यक्ती कोर्टाच्या बाहेर काय बोलतायत की मनोज जरांगे खजूर खाता है, अंडा खाता है, किसको पता है क्या पीता है. आणि आज तेच सदावर्ते कोर्टात सांगतायत की ते पाणीही घ्यायला तयार नाही आणि कोर्टाच्या बाहेर सांगतात खजूर खातात, अंडी खातात, पाणी पितात, कुणाला माहिती आहे. दुटप्पी भूमिका जी आहे ती दिसून आलेली आहे. हॉस्पिटल्स जाम झालेले आहेत, हायकोर्टाला घेराव घातला गेलेला आहे, रेल्वे स्थानक जाम केलेत, रस्ता रोको सुरू आहे. अशी जी घडलेली नाहीये ती परिस्थिती आज कोर्टात मांडण्यात आली आणि जी घडली आहे ती का घडली आहे हे सांगण्यासाठी जरांगेंचे वकील आज समोरच आले नाहीत किंवा ती बाजू मांडण्या इतका वेळच त्यांना मिळाला नाही असं म्हणता येईल. यांनी नाही सांगितलं आज कोर्टामध्ये की आम्ही आंदोलक आले त्यावेळी आंदोलकांची कशी गैरसोय होईल यासाठी आझाद मैदानावरती लाईट्स लावल्या नाही, यांना स्वयंपाक बनवण्यासाठी कुठेही जागा दिली नाही, यांना पिण्याचं पाणी मिळूच नाही यासाठी 4-4 किलोमीटरपर्यंत आम्ही हॉटेल खाऊगल्ल्या बंद ठेवल्या, यांना प्यायला पाणी भेटू नये, शौचालयाला जायला पाणी भेटू नये यासाठी आम्ही कुठेही शौचालय उभारले नाही, आम्हाला साम दाम दंड भेद जे काही वापरता येईल ते आम्ही आंदोलनाच्या पहिल्या दिवशी वापरले आणि म्हणून दुसऱ्या दिवशीचे परिणाम रस्ता रोकोमध्ये दिसून आले. यावरती मात्र आज कोर्टामध्ये कोणीही बोललं नाही. फक्त आंदोलकांनी काय केलं हे आज कोर्टात सांगितलं, पण का केलं हे सांगायला तयार नाहीये. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. सदावर्ते बाजू मांडताना म्हणतायत की राज्याचे मुख्यमंत्री मराठा नाहीयेत म्हणून त्यांना टार्गेट केलं जातंय आणि म्हणून हे आंदोलन उभारलं जातंय. सदावर्तेंना कोणीतरी सांगितलं पाहिजे की जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते ते मराठा होते, त्याही वेळी आंदोलन उभारलं गेलंय. जेव्हा शरद पवार मुख्यमंत्री होते त्याही वेळी आंदोलन केलं गेलंय. ज्यावेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्याही वेळी आंदोलन केलं गेलंय. फडणवीसांना टार्गेट केलं जातंय कारण ते सध्याच्या घडीला मुख्यमंत्री आहेत आणि गृहमंत्री सुद्धा आहेत.
टार्गेट अधिकचं केलं जातंय हा विषय दुसरा असला तरी सुद्धा मनोज जरांगेंच्या मागण्यांवरती बोलण्यापेक्षा आंदोलक कसे बेशिस्त वागतायत, ते गांधीवादी भूमिकेत वागत नाहीये हे सांगण्याचा प्रयत्न आज कोर्टामध्ये वकिलांकडून झालाय. 4 ते 5 वकिलांनी घेराव घातलाय आणि राज्य सरकारची भूमिका वकिलांमार्फत अशीच होती की कोर्टाने फक्त आदेश द्या, आम्ही त्या मिनिटाला अंमलबजावणी करतो, तुम्ही सांगा लाठीचार्ज करा, आम्हाला म्हणता येईल की कोर्टाने सांगितलंय लाठीचार्ज करा म्हणून आम्ही लाठीचार्ज करतोय, असा त्याचा अर्थ लावायचा का, असा प्रश्न तयार होतोय. आता जे मुंबईमध्ये येणारे नवीन आंदोलक आहेत त्यांना वेशीवरच म्हणजे अडवा असे कोर्टाने आदेश दिलेले आहेत, त्याचा आता वापर नेमकं सरकार कसं करतंय माहिती नाहीये, पण सरकार घाबरतंय आणि म्हणून सरकार घाबरतंय त्यामुळे हायकोर्टाच्या आडून आपला डाव खेळतंय हे आजच्या निमित्तानं दिसून आलेलं आहे. आता उद्या पुन्हा 3 वाजता या मुद्द्यावरती सुनावणी होणार आहे, पण आता आपले वकील जे आहेत म्हणजे मराठा समाजाचे वकील जे आहेत त्या वकिलांनी सावध अशी भूमिका घेतली पाहिजे. जे कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न तयार झाले ते कशामुळे तयार झालेत? गुणरत्न सदावर्ते सांगतायत की पोलिसांवरती हल्ले होऊ राहिलेत, पत्रकारांवरती हल्ले होऊ राहिलेत. गुणरत्न सदावर्ते हे सांगत नाहीये की मी स्वतः कसे भडकाऊ भाषणं करतोय, मी स्वतः भडकाऊ कसे स्टेटमेंट देतोय, सरकारकडून चंद्रकांत पाटील कसे भडकाऊ स्टेटमेंट करतायत, नितेश राणे कशा पद्धतीने बोलतायत आणि त्याचे परिणाम आंदोलनावर कसे दिसतायत हे हायकोर्टात कुणीच मांडत नाही. फक्त काय घडतंय हे सांगतायत, का घडतंय हे कुणीच सांगायला तयार नाहीये. चला आजची टाइमलाईन बघून घेऊयात की नेमकं हायकोर्टामध्ये आज काय घडलं. जरांगेंच्या आंदोलनाविरोधामध्ये हायकोर्टामध्ये आज 4 ते 5 वकिलांनी युक्तिवाद केलेला आहे आंदोलनाच्या विरोधात. काही अटी आणि शर्तींसह आंदोलनाला परवानगी दिली होती. कोर्टानं विचारलं उल्लंघन होतंय तर मग तुम्ही नोटीस दिली होती का? आझाद मैदान पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आज कोर्टात दाखल होते. 5000 लोकांना परवानगी दिली होती, मात्र हजारो लोक रस्त्यावर उतरले. जरांगेंच्या विरोधी वकिलांचा युक्तिवाद. परवानगी 6 वाजेपर्यंत होती तरी सरकारने मैदान रिकामं का केलं नाही, विरोधी वकिलांचा युक्तिवाद राहिला. शनिवार आणि रविवारी आंदोलनाला परवानगी नव्हतीच ही सरकारनं माहिती दिलेली आहे. कोर्टाने सरकारला शनिवारी आणि रविवारी आंदोलनास परवानगी देऊ नका असे आदेश दिले होते. त्यावरती त्यांनी म्हटले की आम्ही तुमचा आदेश मानला होता. मराठा आंदोलकांनी हस्तक्षेप याचिका त्यानंतर दाखल केली. अटी आणि शर्तींच्या हमीपत्रावर जरांगेंची सही आहे. कोर्टानं विचारलं ती सही जरांगेंचीच आहे का याची पडताळणी केली का? आमरण उपोषण करण्यास परवानगी नव्हती, मात्र जरांगे आमरण उपोषण करत आहे गुणरत्न सदावर्तेंनी म्हटलंय. दुसरीकडे जर आपण बघितलं तर या आंदोलनाला ठाकरे आणि पवारच रसद पुरवतात असा युक्तिवाद सदावर्तेंनी केला. काल सुप्रिया सुळेंच्या गाडीवर बॉटल फेकल्या गेल्या असंही सदावर्तेंनी म्हटलंय. कोर्टाने कर्तव्य पार पडलं, अंमलबजावणी करण्याचे काम सरकारचं आहे हायकोर्टाने म्हटलंय. हे शांततेचं आंदोलन आहे का? कोर्टाला घेराव घालणं, रस्ता अडवणं, असा प्रश्न कोर्टानं केलेला आहे. कोर्टानं कारवाईचे आदेश द्यावे, आम्ही लगेचच कारवाई करू असं राज्य सरकारची भूमिका आहे. तुम्ही आजच्या आज हे आंदोलन थांबवायला सांगा, हे उपोषण थांबवायला सांगा, आम्ही कारवाई करतो, मात्र असे आदेश कोर्टानं द्यावं. मात्र कोर्टाने म्हटलंय की आंदोलन शांततेत व्हावं अशी आमची भूमिका आहे, आंदोलनाला विरोध नाही, मात्र सर्वसामान्य लोकांचं जनजीवन विस्कळीत होता कामा नये अशी टिप्पणी जी आहे ती हायकोर्टानं केलेली आहे. नियमांचा आणि हमीपत्रांमध्ये सही केलेल्या अटी आणि शर्तींचं उल्लंघन होतंय याची नोटीस तुम्ही मनोज जरांगेंना आधी दिलेली आहे का? मनोज जरांगे आणि वीरेंद्र पवार यांना अगोदर तशी नोटीस द्या. 5,000 व्यतिरिक्त जे आंदोलक आहेत त्यांना तुम्ही माघारी पाठवू शकता का, असं कोर्टाने आंदोलकांच्या वकिलांना विचारलेलं आहे. त्यावरती आंदोलकांचे म्हणजे मराठा समाजाच्या आंदोलकांनी एवढंच म्हटलंय की आम्ही मराठा समाजाला आवाहन करू शकतो, इतकीच आमची क्षमता आहे, यापुढे आम्हीही जाऊ शकत नाहीये. मनोज जरांगेंच्या आंदोलन, तुम्ही आंदोलन जे आहे ते पावसाची शक्यता असताना केलेलं आहे, मग मैदानामध्ये चिखल आहे तर मग तुम्ही चिखलात बसण्याची तयारी का ठेवली नाही? आता मैदानात तुम्ही तंबू का उभारतायत? रेल्वे स्टेशनचा आधार का घेतायत? असा हायकोर्टाने सवाल केलेला आहे. अनेक प्रश्न आहेत की ज्याची उत्तरं निरुत्तरित करणारे आहेत, पण आजची 5 वकिलांच्या आडून सरकारने जो खेळ केलेला आहे तो खूप मोठा खेळ आहे असं म्हणायला हरकत नाहीये. तुम्ही लक्षात घ्या, आज दिवसभर मराठा समाज या आशेने होता की आज तरी सरकारमधील कोणीतरी एक व्यक्ती मनोज जरांगेंच्या मागण्यांवरती तोडगा काढून काहीतरी घेऊन जरांगेंकडे येईल, पण इकडे उलटा डाव खेळला गेलाय. इकडे राज्य सरकार जरांगेंविरोधात थेट कोर्टामध्ये गेलेलं आहे. पोलीस काहीच करू शकत नाही. जेव्हा रस्ते जाम होत होते मग तेव्हा पोलिसांनी त्यांना बाजूला का केलं नाही? तर त्यावरती वकील युक्तिवाद करतायत की पोलीस हेल्पलेस आहे, आंदोलक ऐकत नाही, आम्ही आणखी आंदोलक बाहेरून आणू अशी धमकी देत आहेत. असं काही जे आहे तो वेगवेगळ्या प्रकारचा बनाव केला जातोय. सगळ्यांना माहिती आहे रस्ता रोको का झाला होता आणि तो एकच दिवशी झाला होता. अन्न, पाणी, निवारा याच्याच गोष्टींची हाल ठरवून केली गेली असा आरोप आंदोलकांनी केला होता. हॉटेल्स बंद ठेवणं, खाऊगल्या बंद ठेवणं, पाणी प्यायला न भेटणं, स्वयंपाक बनवून न देणं, जिथे स्वयंपाक बनवायचा आहे तिथे लाईट्स नसणं, लाईट्स बंद करणं, असे वेगवेगळे आरोप आंदोलकांनी केले होते आणि त्याचा प्रत्यय दुसऱ्या दिवशी जो होता तो रस्ता रोकोमध्ये दिसून आला होता. त्या व्यतिरिक्त मराठा समाजानं दुसरं काहीही केलेलं नव्हतं. जर त्यांना उभं राहण्याचीच कुठे सोय नाहीये तर मग ते इतरत्र फिरणार नाही तर दुसरं काय करणार? आणि मराठा समाजाच्या आंदोलकांच्या वकिलांनी आज एक आणखी महत्त्वपूर्ण भूमिका मांडली की जे कोणी या आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करत आहेत, जे कोणी चुकीचं वर्तन करत आहे त्या लोकांवरती खुशाल पोलिसांनी कारवाई करावी, त्यास आमचा विरोध नाही, कारण ते आंदोलक नाहीतच, ते समाजकंटक आहेत. अगोदरच असा स्टँड घेतला गेलेला आहे. आज बरंच काय काय ते घडलेलं आहे, मात्र जरांगेंच्या विरोधात सरकार थेट कोर्टात पोहोचलं का असा प्रति सवाल तयार झाला.
आंदोलनाच्या मागण्या पूर्ण करायचं सोडून हे आंदोलन कसं गुंडाळता येईल, त्यासाठी काय काय करता येईल यासाठी आज हायकोर्टाचा डाव खेळला गेला का? सदावर्ते टीव्ही समोर बरंच काय काय बोलतात, पण आज आम्ही मराठा आंदोलनाच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये जाणार आहोत याबाबत माहिती नव्हती. थेट सुनावणी सुरू व्हायच्या एक 10 ते 15 मिनिटं अगोदर बातमी लीक झाली की 5 वकील जे आहेत ते जरांगेंच्या विरोधामध्ये, आंदोलनाच्या विरोधामध्ये हायकोर्टात पोहोचलेत. इकडे मराठा आंदोलकांचे वकील तोपर्यंत रेडीही नव्हते. कसं पाहता या मुद्द्यांकडे? व्यक्त व्हा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. उद्या पुन्हा 3 वाजता याच मुद्द्यावरती सुनावणी होणार. तुम्हाला काय वाटतं, हे उपोषण थांबवलं जाईल का? अंदाज तर येतोय उपोषण थांबवता येणार नाहीये, पण तरीही आता मराठा समाजाच्या लक्षात आलं असेल की काय काय खेळी होऊ शकते. शांततेत शांतीतच तुम्ही क्रांती करू शकता, नाहीतर आता आंदोलनासाठी साम दाम दंड भेद सगळं वापरलं जाणार आहे. जय महाराष्ट्र.